इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करावड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुरुवातीपासूनच या कामामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्याच कार्यकर्त्यांना कामं मिळाली पाहिजेत म्हणून या कामाची पहिल्यापासूनच तोडफोड केली आणि शेवट ठेचा आपटेंच्या शिल्पकला ह्याच्यापर्यंत गेलेला आहे तर हे काम सुशोभीकरणाचं काम हे एकाच ठेकेदाराला दोन्ही ठेकेदाराला त्याला इतकं असलेल्या ठेकेदाराला मिळालं पाहिजे होतं परंतु असं न करता आपल्या ठेकेदाराने मिळाले पाहिजे म्हणून जो तीन साडेतीन कामाचे सात आठ भाग करण्यात आले आज आपण बघितलं असाल तुम्हाला माहिती मी देतो की या कामाचे पंचवीस पंचवीस लाखाचे मधुर संस्थेना खरंतर मधूर संस्थेना कुठल्याही कामाचा अनुभव नसतो अशा वेगवेगळ्या मधुर सं सहा संस्थेंना ही कामं एकाच दिवशी देण्यात आली म्हणजे एक, एकाला भिंत बांधण्याचं काम एकाला बुरुस बांधण्याचं काम एकाला लँडस्केपिंगचं काम आणि त्यामुळे या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला होता ज्याप्रमाणे ही कामं विभागून देण्यात आली त्याचप्रमाणे जयदीप आपटे म्हणून जे आहेत त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नसताना ते ठाण्यातील आहेत म्हणून सरकारच्या काही मंत्र्यांनी दबाव आणून त्यांना काम दिलं असा स्पष्ट आरोप आमचा या ठिकाणी आहे त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नव्हता आणि पंचधातूचा म्हणून हा पुतळा उभारण्यात आला पंचधातूचा म्हणून त्याचा एस्टिमेट करण्यात आलं पंचधातूचा म्हणून त्याचे पैसे देण्यात आले परंतु हा पुतळा पंचधातूचा न होता हे काल सिद्ध झाले हा पुतळामध्ये जास्तीत जास्त लोखंडाचा वापर केला होता आणि त्यामुळेच हा पुतळा कुत्र्याचं कालचा जो प्रकार झाला आहे पुत्याबाबत तो त्याच्यामुळे आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये बांधकाम मंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे खरं तर आज भारतीय जनता पार्टीचे काही नेते आता जबाबदारी दुसऱ्यावर ढकलत आहे आपण बघितलं असाल की बांधकाम मंत्र्यांनी काल स्वतः पोलिटिशनला जाऊन तक्रार केली त्या तक्रारीच्या आधीच सव्वीस तारीखला हा पुतळा संदर्भात देखभाल केली पाहिजे म्हणून नेवीला पत्र दिलं ते त्याच दिवशी इन्व्हर्ट करण्यात आलं म्हणजे खरं तर कालचं पत्र आदल्या दिवशी इन्व्हर्ट आधी आठ दिवस तसं आपण समजू शकलो असतो परंतु कुतळ्या झाल्यानंतर जबाबदारी जबाबदारीपणावर झटकायची म्हणून ते इन्व्हर्ट करण्यात आलं आणि त्यामुळे या कुत्र्याच्या दुर्यवस्थेबाबत बांधकाम खातच जबाबदार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे सुद्धा आमचं स्पष्ट म्हणणं आहे त्याचबरोबर सातत्याने वेगवेगळ्या विषयामध्ये आपलं ज्ञान पाजणारे राणे कंपनी या विषयापासून मात्र दूर होत आहे आणि हेच जर प्रकरण दुसऱ्या कुठे विषय झाला असता तर त्यांनी सगळ्यांवर आरोप केले असते देशाच्या राज्याच्या अनेक नेत्यांनी आरोप केले असते परंतु आता यांची तोंड तो तो कोणी बांधली आहेत कोणी बांधली आहेत आणि म्हणून त्यांची भूमिका आता ही वेगळी झालेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात जनतेला या गावाच्या भ्रष्टाचारामध्ये कोणचा आवाज आहे आणि या गावाच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कोणाच्या निवडणुकीला पैसा आहे हे सुद्धा सिंधुदर्ग जिल्ह्यातला माहिती माहिती आहे त्यांनी सरकारवर आरोप केले त्याचप्रमाणे राजीनाम्याची देखील मागणी केली यावर बोलताना नितेश राणे माझं अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापूर्वी लाल वाटली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य सतीश पाटील नाही म्हणूनच मग सांगितलं की राणे कंपनी सगळ्यांवर आरोप करणार आहे आज त्यांची तोंड कुठे शिवली आहेत काय आज त्यांची तोंड गप्प प् आहेत काय आणि निश्चितपणे हे जनतेला माहिती आहे यांची तोंड कशामुळे बंद आहेत हा सगळा भ्रष्टाचारामध्ये भाजपच जबाबदार आहे आणि त्यामुळे त्यांची तोंड बंद आहेत साहेब तुमच्या तुम्ही काल सार्वजनिक बांधकाम कार्यालयाची तोडफोड केली त्या संबंधी तुमच्यावर आणि तुमच्या तुमच्यासह अन्य दोघांवर मालोण पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय तर शिवाजी महाराज आमची आणि महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्यांच्या अस्मितीशी जर कोण खेळत असेल तर असे अनेक गुन्हे आम्ही घेण्यास तयार आहोत आणि अशा गुन्ह्याला आम्ही ही खेळणार नाही खरं तर या सगळ्या प्रकाराला भ्रष्टाचारी बांधकाम खातं जबाबदार आहे म्हणून ते आम्ही फोडलं आणि बांधकाम खातंच या भ्रष्टाचाराला प्रमुख जबाबदार आहे पण बांधकाम खातं तुम्ही जबाबदार हे पण बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असं म्हणतायत की आमच्या कार्यालयात आमच्या विभागाचं संबंधी कुठलंच हे नव्हतं सर्व काय ते नेहमीवर ढकलतायत संबंधी काय झालं खर तर बांधकाम विभागाच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याच्या सुरुवातीपासूनच बांधकाम खात्याने भ्रष्टाचार केलेला आहे अडीच तीन कोटीची कामं ही खरंतर त्या सुशोभीकरणाची एकाच ठेकेदारामध्ये दिली पाहिजे <coughs> होती जो ठेकेदार माहिती का असला पाहिजे होता परंतु ती कामं भाजपच्या बगल बच्चांना आणि रवींद्र देण्यासाठी त्या कामाची विभागणी करण्यात आली पंचवीस पंचवीस लाखांची सात आठ कामं त्यामध्ये विभागण्यात आली सुशोभीकरणाची एका कामाची भिंत सुशोभ दुसऱ्यामध्ये एका बुरुज तिसऱ्या कामामध्ये दरवाजा चौथ्या कामामध्ये लँडस्केपिंग असा हा विभागणी करण्यात आला त्यातनं भ्रष्टाचार झाला आणि त्याचा शेवट झाला ज्या आपल्याला कुठल्याही विषयाची माहिती नाही आणि केला असणार ज्याप्रमाणे ही कामं जशी आपल्या बदल बेली विभागणी केली ने ने तसंच नेव्हीला खरं तर स्थानिक परिस्थिती नेवीच्या ने ने लोकांना माहिती नसेल म्हणून नेव्हीच्या लोकांना त्यांनी प्रवृत्त केलं असणार की ह्याच काय हे द्या आणि त्यानंतर मात्र आवडलेलं असाल की बांधकाम विभागाने आपण स्वतःहून अनेकदा पालकमंत्र्यांनी बांधकाम मंत्र्यांनी स्वतः अनेकदा आपला स्वतःचा सत्कार करून घेतलाय की हे काम चांगलं केलंय म्हणून आणि आता मात्र ते त्यातनं पळ काढतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि जनतेला ते माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काल भेट दिली आणि त्यानंतर त्यांनी एक पत्र दाखवलं त्या पत्रात त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की वीस ऑगस्टला आम्ही नेव्हीला पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये असा उल्लेख आहे की ते गंज धरते मग याबाबत जर आपल्याला माहिती होतं महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या महाराजांच्या पुत्या संदर्भात असं काही घडणार असेल असं माहित असून सुद्धा दुर्लक्ष केलं असं वाटतं का खर तर या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला त्यामुळे त्यांना तो माहिती होता तो हे कधी ना कधी होणार आहे फक्त हे होणार आहे हे त्यांना माहिती असून त्यांनी ते लपवलंय हा तर महाराष्ट्राचा अपमान आहे आमची आता भूमिका उद्या आमचा मोर्चा आहे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्त या मोर्चामध्ये सहभागी होतील वेगवेगळे आमच्या महाविकास आघाडीचे आणि शिवप्रेमीचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जोपर्यंत बांधकाम मंत्री आणि या भ्रष्टाचाराला पाठीशी करणारे जोपर्यंत राजीनामा सतेज पाटील हे आज सकाळी आले होते आणि त्या दरम्यान महाधिक की गडावर जे अतिक्रमण आहे त्याचा त्याला कोणी हटवलं येत नाही आणि इथे येऊन राजकारण करतात असं नाही ना हाच विषय आहे की आपल्या गुडाखाली काय झालं हे त्यांनी बघितलं पाहिजे आज महाराष्ट्राची अस्मिता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ते नेतृत्व करतात अशा जिल्ह्यामध्ये आज स्मारकाची अवस्था अशी झाली आहे आणि ते दुसऱ्या आरोप करतायत आणि त्यामुळे इथे काय झालं त्याच्याबद्दल तुम्ही बोला इथे काय ते बोलणार कारण हे सगळे भ्रष्टाचार करणारे त्यांचेच बंद व्यक्त आहेत उद्या मालवण बंद ची हा गाडी माहिती समोर काय नक्की आहे उद्या मोर्चा काढण्याचं निश्चित केलेला आहे पोलिसांना आम्ही तशी हे दिलेली आहे पोलिसांनी परवानगी पण दिलेली आहे बंद हा शिवप्रेरण उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात उद्या बँकेत समजेल पंचवीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिल्यामुळे पुतळा पडल्याचा दावा केला जातो मात्र मिळालेल्या माहितीनुसार काल मालवणार ताशी सव्वीस किलोमीटर वेगाचे वारे होते जर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जर वारे वाहिले तर मालवणार इतर ठिकाणी नुकसान का नाही असा प्रश्न निर्माण खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना ठेकेदार आणि भ्रष्टाचार कुठल्या गोष्टी माहिती नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तोपटी वादळ वादळ यामध्ये नव्वद किलोमीटर दाशी वेगापेक्षा वारी वाहिली होती वस्तुस्थिती आहे आणि आता तर मात्र सव्वीस किलोमीटर हे स्वाभाविकपणे किल्ल्यावर जेव्हा वादळी सुद्र मो, मोसम असतो तेव्हा सरासरी आ, पस्तीस किलोमीटर चाळीस किलोमीटरचे वारे वाहतच असतात आणि यामध्ये आपल्या भ्रष्टाचाराला कुठेतरी लपवण्यासाठी हे असे काहीतरी लोकांना माहिती नसलेले विषय आहे ते सांगत आहेत आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवत आहे निवडणुकीत महाराष्ट्राची अंडी आम्हीच पडू असं फडणवीस म्हणतात जे राम आणि कृष्णाला मानतात तेच अंडी बोलू शकतात असं फडणवीस म्हणाले जे छत्रपतींच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करतात जे छत्रपतीचा स्मारक अरबी समुद्रामध्ये घोडा म्हणून दहा वर्ष सांगताय छत्रपतींना फसवत आहेत त्यांना महाराष्ट्रातील जनता त्यांची हांची पडल्याशिवाय राहणार नाही मुख्यमंत्री काय राज्यातील सर्व शाळेत जाऊन पहारा देणार का अत्याचाराच्या घटनावरून विरोधकांच्या सततच्या टीकेनंतर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं होतं खर तर संजय गायकवाड हे खोक्यांमुळे गुजरात वरून आणि सुरत वरून आलेल्या खोक्यांमुळे उन्मत्त झालेले आहे ज्यांना महाराष्ट्राच्या जनतेबद्दल महाराष्ट्राच्या आमच्या चिमुकल्या बहिणींबद्दल मुलींबद्दल यांना काहीही हे नाही पैशापुढे मस्तावलेले आहे आणि म्हणून यांच्या अशा भावना होत आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांची मस्ती ही महाराष्ट्रातील जनता त्यांना दाखवून देईल ओके आभारी महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने उद्या आणि महाविकास आघाडीचे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने उद्या मालवणमध्ये मा तहसीलदार ऑफिसला आम्ही या दोषींवर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा काढणार आहोत या मोर्चामध्ये मा माजी खासदार विनायक राऊत राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील शिवसेना नेते भास्करराव जाधव आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे नेते विरोधी पक्षनेते विजय वडिट विधानसभेतील विरोधी पक्ष विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली उद्या मालवणला ठीक साडे दहा वाजता भरड नाक्या येथून हा मोर्चा निघणार आहे आणि त्यातनं आम्ही सरकारच्या मधील मंत्र्यांचा आम्ही राजीनामा रा मागणार आहोत त्याचबरोबर दीपक केसरकरांनी जे आजचं स्टेटमेंट दिलं आहे ते अत्यंत अशोभनीय आहे त्यामुळे या दीपक केसरकरांच्यावर सुद्धा कारवाई होईल अशी सुद्धा आमची मागणी आहे